तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कोल्हापुरात कोळी जमातीच्या 2 दिवसीय महामेळाव्यास सुरुवात. कोल्हापूर जिल्हा कोळी समाज विकास मंडळ आयोजित 2 दिवसीय कोळी जमातीच्या कार्यशाळेस काल शनिवारी सुरुवात झाली. प्रारंभी नाव नोंदणी, दीपप्रज्वलन, फोटोपूजनाने झाली. महादेव वकळी यांनी SBC जात प्रमाणपत्र शासनाकडे परत करण्याबाबत मार्गदर्शन केले. तालुकानिहाय जमात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी व वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांचे एकत्रीकरण करण्यात आले. यानंतर डॉक्टर मनोहर दादू कोळी यांनी जात प्रमाणपत्राबाबत कायदा 2000 व नियम 2003 बाबतच्या तरतुदीबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. महादेव कोळी, कोळी महादेव जात प्रमाणपत्र मिळवण्याबाबत करावयाची उपाययोजनानंतरची अपील पद्धती, न्यायालयीन मार्गक्रमणाबाबतचे मार्गदर्शन विनायक कोळी म्हैसाळकर यांनी केले. यानंतर शंका समाधान व प्रश्नोत्तरे घेण्यात आली. रविवार दिनांक 17 मे 2025 रोजी कोळी महादेव जात प्रमाणपत्र मिळवण्याबाबत उपविभागीय अधिकारी स्तरावर करावयाची उपाययोजना व अपिलांबाबतची कार्यपद्धती प्राध्यापक बसवंत पाटील, जात वैधता प्रमाणपत्राबाबत कार्यपद्धती व तयारीबाबतचे मार्गदर्शन डॉक्टर मनोहर दादू कोळी करणार आहेत. कोळी नोंदीवरून कोणते जात प्रमाणपत्र मिळवता येईल व कसे याबाबत मार्गदर्शन महादेव वकळी करणार आहेत. कोळी नोंदीवरून जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त होऊ शकेल काय याबाबत कायदेशीर मार्गदर्शन विनायक कोळी यांचे होईल.
इयत्ता 10वी 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जमात बांधवांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त जमात बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन कोल्हापूर जिल्हा कोळी समाज विकास मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.